जर तुम्ही लिंबातला रस काढून झाल्यानंतर याची साल वापरात येत नाही म्हणून सरळ फेकून देत असाल तर आजचा हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लिंबू हे फक्त आपल्या आरोग्यासाठीच नाही तर घरातील इतर अवघड वाटणारी कामेसुद्धा सोपी करण्यामध्ये बरेचशा क्लिनिंग प्रोसेसमध्ये लिंबाचा वापर हा केला जातो. परंतु बरेचशी जण यातला रस काढून झाल्यानंतर ही साल सरळ फेकून देतात. परंतु मला खात्री आहे की आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणीसुद्धा ही साल फेकून देणार नाही, कारण याचा अगदी जबरदस्त आणि तितकाच खात्रीशीर असा उपाय आपण करणार आहोत जो पावसाळ्यात येणाऱ्या मुंग्या, झुरळ, माशा, मच्छर, चिलटे अशा बऱ्याचशा कीटकांवरती शंभर टक्के असरदार होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे तुम्ही पाहताय माझ्याकडे चार ते पाच ही लिंब होती, त्यातला रस मी काढून घेतलेला आहे. रस हा मी स्टोअर करून ठेवला. यानंतर याची जी साल आहे ती सुद्धा मी स्टोअर करून ठेवत असते आणि घरामध्ये जी काही क्लिनिंग प्रोसेस वगैरे असते त्यासाठी मी या साली वापरते. आता लिंबाची साल कशी प्रिझर्व करायची, त्याचबरोबर रस कसा प्रिझर्व करायचा याची जर डिटेलमध्ये माहिती तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी त्यावरती सुद्धा एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल. तर पहा इथे लिंबाच्या या ज्या साली आहेत ज्या मी प्रिझर्व करून ठेवल्या होत्या यातल्याच चार ते पाच साली मी घेतलेल्या आहे. आता एका चाकूच्या किंवा कात्रीच्या साह्याने या ज्या साली आहेत त्या आपल्याला कात्रीने बारीक कट करून घ्यायच्या आहेत. आता बारीक करणं गरजेचं आहे कारण हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. कट करत असताना यातल्या बियासुद्धा शक्य आहेत तेवढ्या आपल्याला काढून घ्यायच्यात. या लिंबांच्या सालीसोबतच यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. अगदी अर्धा कप पाणी यामध्ये ॲड केलंय आणि आता या साली पाण्यासकट आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. तर अगदी मिनिटभरातच या लिंबाच्या सालींची छान पेस्ट आपल्याला मिळालेली आहे. आता सगळ्यात आधी ही जी पेस्ट आहे एखाद्या गाळणीने आपल्याला छान गाळून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखा या लिंबाचा रस आपल्याला मिळेल. लिंबाच्या रसांमध्ये जेवढा छान सुगंध असतो अगदी त्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात लिंबाच्या सालीमध्ये खूपच अगदी मन फ्रेश करणारा असा सुगंध असतो, हे तुम्हाला या लिंबाच्या साली बारीक करताना जाणवेल. खूपच रिफ्रेशिंग असा स्मेल या लिंबाच्या सालीचा येतो. आता हे जे मिश्रण आहे ते छान गाळणीने मी गाळून घेतलेलं आहे. लिंबाचा हा रस गाळत असताना थोड्याशा मोठ्याच भांड्याचा वापर करायचा आहे, म्हणजे इतर जे पदार्थ आपण यामध्ये मिक्स करणार आहोत ते सुद्धा व्यवस्थित यामध्ये मावतील. तर एकसारखा रस यामध्ये मिळाल्यानंतर काही पदार्थ जे खूपच महत्त्वाचे आहेत ते सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करायचे. त्यातला पहिला पदार्थ म्हणजे एक मोठा चमचा बेकिंग सोडा, म्हणजेच खाण्याचा सोडा जो आपण स्वयंपाक करत असताना ढोकळा वगैरे फुलवताना वापरतो तोच खाण्याचा सोडा एक मोठा चमचा यामध्ये ॲड केलाय. बेकिंग सोडा छान मिक्स करा तर तुम्ही पाहाल यामध्ये छान बबल्स येतील, याची छान रिॲक्शन यावरती होते.
बेकिंग सोड्यासोबतच रोजचे कपडे धुण्यासाठी आपण जे लिक्विड वापरतो ते लिक्विड आपल्याला इथे हवं आहे. दोन मोठे चमचे कपडे धुण्याचं हे लिक्विडसुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. लिक्विड नसेल, तुम्ही जर डिटर्जंट वापरत असाल तर डिटर्जंटसुद्धा यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. तर अंदाजे दोन मोठे चमचे हे लिक्विड आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. कपडे धुण्याचं जे लिक्विड असतो त्यालासुद्धा स्वतःचा असा खूपच छान सुगंध असतो, तो सुद्धा या सोल्युशनला येतो. हेही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे डांबर गोळ्या म्हणजेच नेप्थलीन बॉल्स. या एवढ्या सोल्युशनसाठी इथे तीन डांबर गोळ्या मी घेतलेल्या आहेत. या डांबर गोळ्या आपल्याला एखाद्या पेपरवरती किंवा बॅगवरती वगैरे ठेवून याची बारीक अशी पावडर तयार करायची आहे. खलबत्त्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये याची पावडर करू नका, कारण डांबर गोळ्यांचा स्वतःचा असा खूप जो स्ट्रॉंग स्मेल असतो तो त्या भांड्यांना लागेल. त्यामुळे शक्य असल्यास एखाद्या पेपरमध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिक बॅगमध्ये ठेवूनच याची पावडर बनवा. आता ही डांबर गोळ्यांची बारीक पावडर या सोल्युशनमध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. डांबर गोळ्यांची ही पावडर पाण्यामध्ये काही विरघळणार नाही, त्यामुळे ही छान मिक्स करायची आहे. आणि हे मिक्स केल्यानंतर यातले जेवढे काही गुणधर्म आहेत ते या पाण्यामध्ये उतरावेत यासाठी हे सोल्युशन कमीत कमी अर्धा तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता हे थोडंसं घट्ट आहे तर याला आपल्याला डायल्यूट करून घ्यायचं आहे. यासाठी यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे छान एकसारखं डायल्यूट झालेलं सोल्युशन हे आपल्याला मिळेल. पाणी मिक्स केल्यानंतर आता कमीत कमी अर्धा तास हे सोल्युशन आपण असंच ठेवूया. अर्धा तासानंतर पुढची प्रोसेस पाहूया. अर्धा तासानंतर आपल्याला इथे एखादा टिश्यू पेपर किंवा पेपर नॅपकिन, घरामध्ये जर न्यूज पेपर असतील किंवा एखादं जुनं वहीचं पान जरी असेल तर असे पेपर्स घ्यायचे आहेत. त्याच्या अशा छोट्याशा घड्या आपल्याला करायच्या आणि हे जे पेपर आहेत या तयार सोल्युशनमध्ये असं आपल्याला बुडवून घ्यायचं आहे. यातलं जे एक्स्ट्राचं सोल्युशन आहे ते असं व्यवस्थित निथळून घ्या आणि अशा या पेपरच्या भिजवलेल्या पट्ट्या आपल्याला चार ते पाच तयार करून घ्यायच्या आहेत. आता हा पेपर आपल्याला ठेवायचा आहे कुठे, तर आपल्या किचनमध्ये गॅसच्या खाली, किचन सिंकजवळ किंवा वॉश बेसिनच्या खाली जो एरिया असतो तिथे, किंवा घरामध्ये तुम्हाला जिथे वाटतं की माशा, मच्छर, मुंग्या, झुरळ खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतात किंवा येत आहेत, अशा ठिकाणी हे पेपरचे भिजवलेले हे तुकडे आपल्याला ठेवायचे आहेत. आता हे जे शिल्लक राहिलेले सोल्युशन आहे ते आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे आणि त्यासाठी हे सोल्युशन एखाद्या रिकाम्या पाण्याच्या किंवा कोल्ड्रिंकच्या बॉटलमध्ये भरून ठेवा. हे अगदी महिनाभरसुद्धा छान राहतं. अगदी महिनाभरासाठी सुद्धा हे सोल्युशन तुम्ही भरून ठेवू शकता. एखादं महागडं फिनाईल वापरण्यापेक्षा हे होममेड आणि अगदी कमी दरात बनलेलं हे फिनाईल तुम्ही रोजची फरशी पुसताना वापरू शकता किंवा रोजच्या फिनाईलसोबतच पाण्यामध्ये जर हे सोल्युशन मिक्स करून याने जर तुम्ही फरशी पुसली तर फरशीवरचे डाग तर स्वच्छ होणारच आहेत, कारण यामध्ये आपण कपडे धुण्याचं लिक्विड वापरलेलं आहे, त्यासोबत आपण इतर जे काही पदार्थ वापरलेले आहेत त्याच्या स्ट्रॉंगच्या वासाने घरामध्ये मुंग्या, झुरळ किंवा माशा, मच्छर वगैरे होत नाहीत. पावसाळ्यामध्ये होणारी चिलटंही यामुळे होत नाहीत. त्यामुळे रोजच्या फरशी पुसताना पाण्यामध्ये याचा वापर नक्की करा. आता याच बॉटलला जर तुम्ही एखादा स्प्रे जरी लावला आणि घरामध्ये जर कुठे मुंग्या, माशा, मच्छर किंवा झुरळ जरी तुम्हाला दिसली तर त्यावरती या सोल्युशनचा जर स्प्रे तुम्ही केला तर तुम्ही पाहाल ही जी काही पावसाळ्यात येणारी कीटकं आहेत तर ती अगदी लवकर मरतात, घरातून दूर पळून जातात. तुम्ही कधी हॉटेलमध्ये पाहिलं असेल तर हॉटेलचे टेबल्स किंवा हॉटेलच्या फरशा पुसण्यासाठी त्या लोकांच्या हातामध्ये एक प्रकारचा स्प्रे असतो. तो स्प्रे म्हणजे हाच असतो, ज्यामध्ये या सर्व वस्तूंचा वापर करून अगदी असरदार असं सोल्युशन हॉटेल्समध्ये वगैरे सुद्धा स्वच्छतेसाठी वापरलं जातं. या स्प्रेचा वापर तुम्ही भांडी घासून झाल्यानंतर किचनच्या सिंकमध्ये किंवा बाथरूमच्या जाळींमध्ये किंवा जिथे घरामध्ये माशा, मुंग्या, चिलटं खूप होत आहेत अशा ठिकाणी नक्की स्प्रे करा. त्याचा फायदा तुम्हाला अगदी एकाच वापरामध्ये नक्कीच दिसून येईल. घरामध्ये माशा, मुंग्या, झुरळ हे कीटक होण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे घरामध्ये असलेली अस्वच्छता. ज्या घरामध्ये अस्वच्छता असते त्याच घरामध्ये असे हे कीटकं होतात. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. सो फ्रेंड्स, I hope की आजच्या या व्हिडिओतील लिंबांच्या सालीचा हा असा वापर, त्याचबरोबर घरातील माशा, मच्छर, चिलटं दूर पळवण्यासाठीचा हा असरदार असा घरगुती उपाय तुम्हाला सुद्धा नक्कीच उपयोगाचा वाटला असेल. माझी आजची ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजून जर तुम्ही simply marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करा. हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.